आजचा आपला विषय आहे डायबिटीज व आयुर्वेद आणि यावर चर्चेसाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर विद्याधर गिरी. नमस्कार डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
डॉक्टर विद्याधर गिरी पंधरा वर्षांपासून औषधमुक्त जीवनावर कार्य करत आहेत. त्यासाठी वर्तमानपत्रात लेख, अनेक ठिकाणी त्यांनी व्याख्याने दिली आहेत. दोन हजार पंधरा पासून डायबिटीज मुक्त भारत या अभियानामुळे आजपर्यंत हजारो लोक डायबिटीज मुक्त झालेत. सध्या लहान मुलांमध्ये होणाऱ्या टाईप वन डायबिटीजवर त्यांनी संशोधन केलं असून त्यातून अनेक जणांना याचा फायदा झालाय. हृदयविकार, kidney, thyroid, cancer, P C O D, P C O S, infertility, संधिवात इत्यादी बऱ्या न होणाऱ्या आजारांवर विशेष संशोधन यांनी केले आणि अशा अनेक रुग्णांना औषधमुक्त जीवनाचा लाभ त्यांनी करून दिला. महाराष्ट्रातील पहिले शंभर बेडचे आयुर्वेदिक व मॉडर्न उपचार असलेले इंटिग्रेटेड हॉस्पिटल आहे, जिथे dialysis, I C U, operation theatre इत्यादी सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध असून या ठिकाणी सर्व प्रकारांच्या आजारांसाठी आधुनिक आयुर्वेदिक उपचार केले जातात आणि यासाठी मेडिक्लेमचा फायदा सुद्धा मिळतो. औषधमुक्त जीवन कसं साध्य करावं आणि आयुर्वेदातील ॲडव्हान्स उपचाराबद्दल जाणून घेण्यासाठी डॉक्टर विद्याधर गिरी त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावर अनेक विषयांचे व्हिडिओ आणि लाईव्ह वेबिनार असतात. तर डॉक्टर, सुरुवातीलाच आता डायबिटीजवर उपचारासाठी आजकाल लोकांचा आयुर्वेदिक हा कल वाढलेला आहे, म्हणजे आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी ते जास्त इंटरेस्टेड असतात, तर याच्या मागचं काय कारण आहे?
आता ह्या वेळेला जर का बघितलं तर म्हणजे वीस प वीस पटीनी म्हणजे मी डायबेटिक रेटिनोपॅथीचे अंध अंधत्वाचं प्रमाण वाढलेलं आहे, न्यूरोपॅथीचं प्रमाण वाढलेलं आहे, किडनी फेल्युअरचं प्रमाण वाढलेलं आहे, इव्हन आजकाल लिव्हर ट्रान्सप्लांटचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर डायबिटीसमध्ये बघितलं तर दिवसेंदिवस त्याचं पर्सेंटेज वाढत चाललेलं आहे. म्हणजे डायबिटीस ही आता एक महामारी निर्माण झालेली आहे असं म्हणजे एकूण जागतिक जी काही आरोग्य संघटना आहे किंवा वर्ल्ड health ऑर्गनायझेशनचं म्हणणं आहे. म्हणजे आता ह्याला नक्की प्रगती म्हणायचं का? म्हणजे भरपूर डॉक्टर्स आहेत, भरपूर इक्विपमेंट्स आहेत, भरपूर हॉस्पिटल्स आहेत आणि आजारसुद्धा वाढत आहेत, बरोबर ना? ह्याला नक्की आपण प्रगती म्हणायचं का? हा सगळ्यात मोठा याच्यामध्ये पार्ट निर्माण होतो. म्हणजे खरं असं कसं आहे की बाबा मागच्या वर्षी अठ्ठावीस टक्के प्रमाण होतं, यावर्षी ते वीस टक्के झालं, पुढच्या वर्षी ते पंधरा टक्के झालं, हॉस्पिटलची रिक्वायरमेंट कमी झाली, लोकांना आरोग्य चांगलं मिळालं, असं जर का आपण म्हटलं तर नक्कीच वैद्यकीय क्षेत्राची प्रगती झाली असं आपण मान्य करू. परंतु तसं काही होताना दिसत नाही. उलटं आजकाल डायबिटीसमधले कॉम्प्लिकेशन्स म्हणजे पूर्वीच्या काळी तरी म्हणजे फक्त एक दोन गोळ्यांवर मॅनेज होणारा डायबिटीस आता इंजेक्शनवर सुद्धा येतो आणि त्याच्यानंतर म्हणजे डोळे जाणं किंवा अंधत्व येणं, पाय कापावं लागणं, किडनी लिव्हर फेल होणं इत्यादी प्रॉब्लेम्स इतके प्रमाणात वाढायला लागलेत की आता औषधं घेऊनसुद्धा काही फायदा होत नाही, लोकांच्या लक्षात यायला लागले. मग आता आयुर्वेदाचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे? म्हणजे कसं आहे ना की खरं असं की रक्तातली साखर वाढणं म्हणजे डायबिटीस आणि ती कमी करणं म्हणजे डायबिटीस मॅनेज करणं हे कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे, बरोबर ना? म्हणजे इव्हन म्हणजे डायबिटीस हा साखर म्हणजे रक्तातल्या साखरेमुळे होत नाही किंवा रक्तातली साखर एक लक्षण आहे, हे सुद्धा हल्ली संशोधनाने सिद्ध झाले. म्हणजे ही साखर का वाढली हे बघणं गरजेचं आहे. जर का आयुर्वेदाचं म्हणणं बघायला गेलं तर आयुर्वेद काय म्हणणार की तुम्ही काही खाल्ल्यानंतर शरीराने तेवढंच ॲक्सेप्ट केलं पाहिजे जेवढी तुमची गरज आहे. आणि आपण बघतो की आपण काही चरत असतो आणि तरीसुद्धा आपल्या शरीर बॅलन्स राहतं, काही प्रॉब्लेम येत नाही. इवन म्हणजे जे नॉन डायबेटिक असतात त्यांनी किती गोड खाल्लं तरी त्यांची साखर वाढत नाही, कारण त्यांचा हा जो यज्ञ आहे किंवा ज्याला आपण जठराग्नी म्हणतो तो तेवढीच साखर आतमध्ये येऊ देतो जेवढी त्याची गरज आहे. परंतु एखाद्याच्या बाबतीत हा जर का जठराग्नी बिघडला, म्हणजे डायबिटीस पेशंटच्या बाबतीत जर का बघितलं, हा जठराग्नी बिघडतो आणि एक्स्ट्रा साखर तुमच्या शरीरात येते आणि मग ती एक्स्ट्रा आलेली साखर शरीरसुद्धा घ्यायला नकार देतं. कारण बघा ना, आपण एक्स्ट्रा जेवण दिलं, जेवल्यावर तुम्हाला खा म्हणलं तर खाणार नाही आपण. त्या पद्धतीने शरीराची गरज संपल्यानंतर शरीर म्हणणार आता आम्हाला नको एक्स्ट्रा, आणि मग ती साखर रक्तात राहते, त्याला तुम्ही डायबिटीस म्हणणार. आणि ही नको असलेली साखर तुम्ही परत औषधांनी जर का शरीरात भरायला सुरुवात केली तर ती शरीरात साठत जाणार आहे. आणि ती शरीरात जर का साठत जायला लागली तर मग हळूहळू शरीरातले म्हणजे जे काही सेफ पॉकेट संपायला लागले तर शरीर विरोध करेल आणि तुम्ही काय करणार, गोळ्या घेऊन जबरदस्ती साखर दाबून भरणार आणि शरीर विरोध केलं की गोळ्या वाढवणार. आणि असं करत करत मग गोळ्यांचं प्रमाण वाढत जातं. एक वेळ अशी येते की शरीरात साठवायला जागाच नाही. मग अशा वेळेला शरीर काय करतं, म्हणजे नवीन साखर घेण्यासाठी इन्सुलिनच म्हणजे प-, प-, म्हणजे प्रॉपर येत नाही आणि मग त्याच्यामुळे तुम्ही वरून इन्सुलिन चालू करताय. म्हणजे तुम्ही अगेन्स्ट नेचर गेल्यानंतर कधी ना कधी त्याचे परिणाम भोगायला लागणार आणि त्या पद्धतीने मग एक एक ऑर्गन फेल्युअरला जायला <clears throat> सुरुवात होते. तर आयुर्वेदामध्ये मात्र प्रॉपर उपाय केला जातो की बाबा हे म्हणजे साखर जर का वाढते तर हा अग्नी कुठे बिघडला आहे, म्हणजे हे डायजेशन नुसतं पोटातलं डायजेशन नसून म्हणजे तुमचं जे काही म्हणजे अन्नरस आहे त्याचं रसधातूत रूपांतर होणार आहे, रसाचं रक्तात होणार आहे, रक्ताचं मांसात होणार आहे, मांसाचं मेदामध्ये अस्थि, मज्जा, शुक्र, आणि ह्या प्रत्येक कन्व्हर्जनसाठी शुक्र लागणार आहे, अग्नी लागणार आहे आणि हे कन्व्हर्जन कुठेतरी बिघडलं तर तुमच्या रक्तामध्ये साखर वाढणार आहे. तर त्याचं एक प्रो म्हणजे योग्य डायग्नोसिस करून जर का उपाय केले गेले तरच आपल्याला काय करता येतो, डायबिटीज बरा करता येतो. अन्यथा नुसती साखर कमी करत राहिलं तर मात्र भविष्यामध्ये जाऊन ऑर्गन फेल्युअरशिवाय दुसरं काही हाताला लागत नाही. त्यामुळे जर का म्हणजे म्हणतो ना की डायबिटीसमध्ये जर का काही कॉम्प्लिकेशन्स नाही तर शंभर वर्ष चांगलं जगायचं असेल तर आयुर्वेद मॅनेजमेंटला पर्याय नाही आहे.
बरोबर, म्हणूनच आजकाल लोकांचा याकडे कल जास्त वाढलेला दिसतोय. तर पंचवीस वर्षांपासून डायबिटीज असलेला व इन्शुलिन घेणारा पेशंट दोन महिन्यात औषधमुक्त कसा झाला त्याचा अनुभव आपण ऐकूयात.
माझं नाव नंदकुमार मुदलियार आहे. वय चौसष्ट आहे. मला पंचवीस ते तीस वर्षापासून डायबिटिक आहे. इन्शुलिनचं काउंटिंग तीस पर्यंत गेलं होतं. मी डॉक्टरपाशी आल्यानंतर इन्शुलिन दोन महिन्यात बंद केले त्यांनी आणि ॲलोपॅथिकच्या सर्व गोळ्या बंद केली, बी पीची केली, रक्तपातळ करायची बंद केली, तर फक्त डॉक्टरांची औषध चालू आहे.
तर आत्ताच या पेशंटची प्रतिक्रिया आपण ऐकली, त्याचा अनुभव आपला आपण ऐकला, त्याला कसा यामुळे फरक पडला. तुम्ही या ठिकाणी आलात आणि खूप चांगली माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्यासाठी तुमचे धन्यवाद.
नमस्कार.
तर डायबिटीज आणि आयुर्वेद या विषयावर आपण सविस्तर चर्चा केली. डॉक्टर विद्याधर गिरी यांची पुण्यामध्ये हडपसर, कोथरूड, काळेवाडी या तीन ठिकाणी क्लिनिक असून ते दर महिन्याला अंधेरी, मुंबई, ठाणे, सातारा व कोल्हापूर या ठिकाणी कन्सल्टिंगसाठी भेट देतात. तरी ऑनलाईन ट्रीटमेंटसाठी किंवा त्यांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी स्क्रीनवर फ्लॅश होत असलेल्या नंबरवर संपर्क करा. डॉक्टर विद्याधर गिरी या त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर व्हिडिओ आणि लाईव्ह वेबिनार असतात.